देशी बनावटीचे रिव्हॉल्व्हर जवळ बाळगणाऱ्या आरोपितास अटक करण्यास पेल्हार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 18/4/2024 रोजी 5:30 वाजताच्या सुमारास जाबरपाडा, पेल्हार गाव, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर या ठिकाणी एक इसम रिव्हॉल्व्हर घेऊन येणार असल्याची खात्रीशीर माहिती गुप्त बातमीदारांमार्फत प्राप्त झाली होती. सदर बाबत गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील यांनी पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र वनकोटी यांना सदर माहिती दिली असता त्यांनी बातमीची सत्यता पडताळून कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेश व सूचनापर मार्गदर्शन केले होते. सदर आदेशान्वये गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील.